मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
लोकशाहीच्या माध्यमातून लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार बजावलाय. त्यानंतर पराभवाच्या भीतीनं किंवा विरोधात मतदान केले म्हणून प्रशासनाला हाताशी धरून कोरेगाव मतदारसंघातील आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून अन्यायकारकरित्या कारवाई करण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. निवडणूक झाल्यानंतर कोरेगाव मतदारसंघातील आमच्या विरोधकांना पराभवच दिसू लागल्यानं त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून हा रडीचा डाव सुरू केलाय. अशा दडपशाहीच्या विरोधात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिलाय. या संदर्भातील पत्रकात आमदार शशिकांत शिंदे यांनी म्हटले की पोलीस विभागाला बरोबर घेऊन काही जणांवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न आमच्या विरोधकांनी सुरू केलाय. त्यात कोरेगाव पिंपोडे येथील केसेसचा समावेश आहे. मुद्दाम तक्रार करायला लावून आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेत. पोलिसांवर दबाव टाकून असे सर्रास कोरेगाव मतदारसंघातील कोरेगाव आणि पुसेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू झालेत. त्यावरून अधिकारी कर्मचाऱ्यांना आचारसंहितेची भीती राहिली की नाही अशी शंका उपस्थित होतीये. रेवडी येथील चेअरमन यांनी विरोधात काम केलं म्हणून आचारसंहिता असतानाही तेथील संचालकांनी अविश्वास ठराव दाखल केला आणि त्यावर सहाय्यक निबंधकांनी देखील तात्काळ दोन दिवसात कार्यवाही करून अविश्वास ठराव मंजूर देखील केला. आचारसंहिता लागू असताना अशा प्रकारची कार्यवाही करणं योग्य आहे का? प्रशासनानं किती आहारी जावे? हा आचारसंहितेचा भंग आहे. त्याबाबत आम्ही निवडणूक आयोगाकडे संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करणार आहे. निवडणूक आयोग गांभीर्यानं दखल घेईल अशी अपेक्षा आहे. कारवाई न झाल्यास आम्ही कायदेशीर मार्गाने आवाज उठवणार आहोत. त्यानंतरही दखल घेतली न गेल्यास आम्हाला रस्त्यावर उतरून अशा दडपशाहीच्या विरोधात तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकाद्वारे दिलाय. मान चौफेर न्यूज.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.